रामकृष्ण हरी. मित्रांनो, Dnyaneshwar माऊलींच्या पसायदानातलं नवव्या ओवीचं म्हणजे अखेरच्या ओवीचं आपण निरूपण आज पाहणार आहोत. पहिली ओवी म्हणजे सुरुवात प्रस्तावना आहे, मधल्या 7 ओव्यांचं मागणं आहे आणि शेवटची ओवी जी आहे नववी ही म्हणजे त्याचा शेवट आहे. त्याच्यामध्ये काही मागणं नाही आहे. उलट ज्ञानेश्वर महाराज मागण्यानंतर त्यांचे गुरु काय म्हणतात त्याचा उल्लेख पहा. येथ म्हणे श्री विश्वेश्वराव हा होईल दान पसाव, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाले. आपल्यासुद्धा pasaydan म्हणताना येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला असं 3 वेळा म्हणायची सवय आहे. तर विश्वेश्वराव म्हणजे काय? विश्वाचा राव, प्रमुख, विश्वाचा राजा. आणि दान पसाव म्हणजे प्रसाद रूपी दान. ज्ञानेश्वर महाराज आपले मागणं पूर्ण झालेलं आहे 7 ओव्यांमध्ये. आणि आता गुरु त्यांचे जे निवृत्तीनाथ महाराज आहेत मोठे भाऊ, त्यांना ते गुरु रूपानेच होते, त्यांच्याकडे ही मागणी मागितलेली आहे. आणि मग त्यांचे गुरु जे निवृत्तीनाथ महाराजांनी हात वर केला आणि त्यांना सांगितलं की तू जे मागणं पूर्ण मागितलेलं आहे ते पूर्ण होवो, तुला ते सगळं मिळेल. आता ज्ञानेश्वर महाराज विश्वराव का म्हणतात, विश्वाचा राजा का म्हणतात, नाही का? <clears throat> तर ज्याची ती ताकद हे दान देण्याची त्याला विश्वाचा राजा मानता येतं, नाही का? खूप जण स्वतःला जगद्गुरू, सद्गुरू असे पदव्या लावून घेतात, ते असतात का खरे जगाचे गुरु? नाही. त्यांच्या पंचक्रोशीमध्ये सुद्धा त्यांना कोणी मान देत नसतं. तसं काही जण सर्वत्र परमेश्वराचा अवतार मानतात, पण परमेश्वरासारखी ताकद त्यांच्याकडे असते का? तर नसतं. विश्वेश्वरा त्यांना म्हटलं कारण निवृत्तीनाथ हे महादेवाचाच अवतार होते असं मानलं जातं. ज्ञानेश्वर महाराजांच्या मागण्या केल्या ती पूर्ण करण्याची क्षमता ज्या देवात आहे त्या शास्त्रानुसार तर सगळ्या देवाधिदेव हा मोठा. आता देव आहे ना, आपल्या हिंदू धर्मामध्ये 33 कोटी असा शब्द आहे. तर कोटी म्हणजे प्रकार आहे. 33 कोटी म्हणजे 1 कोटी, 2 कोटी, 3 कोटी अशी संख्या नाही आहे. 33 प्रकार. आता 33 प्रकार म्हणजे काय आहे? तर 8 वसू, 11 रुद्र, 12 आदित्य, <clears throat> इंद्र आणि प्रजापती असे 33 देवता मानल्या जातात. आता हे सर्व जगाचे ईशन म्हणजे नियमन करतात आणि त्या सर्वांचा देव म्हणजे निवृत्तीनाथ महाराज असं Dnyaneshwar mauli सांगतात. मग आता देवतांचं निर्माण करणारं कोण आहे? तर महादेव आहे, नाही का. विष्णू निर्माण करतात, ब्रह्मदेव निर्माण करतात, विष्णू पालन करतात आणि त्याचं जे नियमन आहे किंवा नाश करायचं ते महादेवाचं काम आहे. म्हणून Dnyaneshwar mauli <clears throat> निवृत्तीनाथांना विश्वेश्वराव असं म्हणतात. वेद जाणे सुवास सुखतेने सोल्लास हे असो रूपम विश्वजेने तो सर्वोपकरी समर्थू सद्गुरु निवृत्तीनाथू राहत असे मजही यांतू रिघोनिया. ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा 18व्या अध्यायामध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी निवृत्तीनाथांचं वर्णन केलेलं आहे. त्यांना ते साक्षात परमेश्वराचा अवतार मानत असत म्हणून त्यांना ते म्हटलं. दुसरा तुकडा जो आहे हा होईल दान पासवा. निवृत्तीनाथ महाराजांनी हात वर केला आणि काय सांगितलं, हा होईल दान पासवा. हे दान जे आहे, हे तुझी जी इच्छा आहे हे तुला मिळेल. ज्ञानेश्वर माऊलींनी जे जगाचं कल्याण मागितलं तर त्यांनी जगाचं दुष्टांचं निर्दाळण होऊ दे, सगळ्यांना सुख लागू दे, सगळ्यांच्या भक्तीमध्ये रस लागू दे, या सगळ्या मागण्याला निवृत्तीनाथ महाराज म्हणतात की हे तुझ्या म्हणण्याप्रमाणे होईल. याच्या मागे एक लक्षात घ्या, Dnyaneshwar mauli स्वतःसाठी काही मागत नाही, जगासाठी मागतात. आणि जेव्हा माणूस स्वतःसाठी मागतो तेव्हा देव कधी देत नाही. जेव्हा तुम्ही दुसऱ्यासाठी मागाल तिथं तुम्हाला परमेश्वर भरभरून देतो. पण मंदिरात कधी गेला तर स्वतःसाठी काही मागू नका, दुसऱ्यासाठी मागा. त्याने देव प्रसन्न होतो आणि तुमची इच्छा तो पूर्ण करतो. माझं कल्याण कर, माझ्या मुलाला नोकरी लागू दे असं म्हणजे देवा आमच्या शेजारच्या बाई गरीब आहेत, त्यांच्या मुलाला लवकर नोकरी लागू दे, शेजारच्या ताईचं लग्न अजून लवकर जमत नाही, त्यांचे आईवडील चिंतेत आहेत, त्यांना चांगलं स्थळ येऊ दे, लग्न जमू दे, नाही का. असं जेव्हा तुम्ही मागणं मागाल तेव्हा देव प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देतो, त्याच्या कल्याणाबरोबर तो तुमचंही कल्याण करतो. ही जी pasaydan आहे याच्यामधला खरा अर्थ हाच आहे. आणि हे असं pasaydan देणारे गुरु ज्ञानेश्वर माऊलींना लाभले, त्याच्यामुळं ज्ञानेश्वर माऊलींबरोबर त्यांचे गुरु निवृत्तीनाथही अद्वितीय असे आहेत. आणि शेवटची ओवी येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, की हा pasaydan म्हणजे हा आशीर्वाद लाभल्यानंतर Dnyaneshwar mauli अत्यंत सुखी झाले. हा नुसतं बोलण्याची भाषा नाही की दुसऱ्याचं कल्याण होईल असा आशीर्वाद ऐकल्यावर ज्ञानेश्वर महाराज सुखिया झाले म्हणजे आनंदित झाले.
मला सांगा, माझ्या पोराला नोकरी नाही लागली, शेजारच्या मुलाला खूप चांगली नोकरी मिळाली, मला आनंद होतोय का? माझ्या मुलीचं लग्न ठरलं नाही, पण शेजारच्या मुलीला खूप चांगला पती मिळाला, त्यांचं साखरपुडा झालं, मला आनंद होतोय का? तर ही जी आपली मनोवृत्ती आहे ही नाहीशी झाल्याशिवाय आपल्याला खरा आनंद मिळणार नाही. तुम्ही स्वतःच्यासाठी तर आनंद भोगणारच आहात. तुमच्या मुलीचं लग्न ठरलं तुम्ही आनंदी होणार, पण शेजारच्या मुलीचं लग्न आपल्या मुलीच्या आधी ठरलं तरीही आनंद होणं, याला म्हणायचं मनुष्यपण, याला म्हणायचं संत सज्जन. आपल्यामध्ये सज्जनपणा आहे का नाही हे याच्यावरून तुम्ही ठरवायचं की दुसऱ्याच्या आनंदाने मला आनंद होतोय का, तर आपण खरे संत सज्जन, नाही तर आपण स्वार्थी माणसं. दुसऱ्याच्या दुःखाने मला दुःख होतंय का, तर माणसाला दुसऱ्याचं दुःख पाहून दुःख होतं. लोक टीव्हीवरची सिरियल पाहून सुद्धा रडतात, पण दुसऱ्याचं सुख पाहून आनंद होत नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा दोष मनुष्य प्राण्यामध्ये आहे. भावाभावातलं चांगलं पाहत नाही तर बाहेरचे लांबचे लोक लांबच राहिले. पण Dnyaneshwar mauli आपल्याला या पसायदानातून एक धडा शिकवतात की दया, क्षमा, शांती हे सगळे गुण पाहिजेत, पण दुसऱ्याच्यासाठी तुम्ही मागणं, दुसऱ्याच्या कल्याण करून तुम्ही आनंदित होणं, याच्यासारखा संत सज्जन दुसरा म्हणता येत नाही. म्हणून Dnyaneshwar mauli जे खळांची व्यंकटी सांडो पहिलं मागणं मागतात, तिथपासून तर ते दुष्टादुष्ट विजय हे जे मागणं मागतात त्या सगळ्या मागण्यातल्या एक एक मागण्याचा तुम्ही मनापासून अभ्यास करा, तुमच्या लक्षात येईल <clears throat> की याच्यातलं एकही मागणं आपण कधी देवाजवळ मागत नाही. मग आजपासून आपण काय करायचं तर दुसऱ्यासाठी मागायला सुरुवात करायची की माझे काका आजारी आहे त्यांना बरं वाटू दे, माझा मित्र आजारी आहे त्याला बरं वाटू दे, आमच्या गल्लीतल्या बाईचे दागिने हरवले ते त्यांना परत मिळू दे. काय तुम्हाला जे समजेल कानावर येईल दुसऱ्याचं ते दुःख देवाजवळ टाका की देवा हे सगळं दूर होऊ दे. आता दुसऱ्याच्या सुखाने आनंद होणं कसं Dnyaneshwar mauli माऊली सांगतात आहे का, पाव शीतलता लाहे की जे डोळ्याची होय, तैसा परसुख जाये सुखावतू. डोळे जर आगा करत असले तर माणूस डोळ्यात गार पाणी घालत नाही. पाय जर गार पाण्यात ठेवले की डोळे आपोआप शांत होतात. पायाला तेल चोळलं की डोक्याला आराम मिळतो.
मग पायाचा आणि डोळ्याचा काय संबंध आहे? दुसऱ्याला जेव्हा तुम्ही सुखी कराल तेव्हा तुम्ही स्वतः सुखी होता. समाजामध्ये <clears throat> अनेक वर्ग आहेत. जेव्हा आपण दुसऱ्यासाठी काहीतरी कल्याण करू किंवा पूर्वीच्या शास्त्रामध्ये आहे की तुमच्या उत्पन्नाच्या 1/6 दानधर्म झाला पाहिजे. म्हणजे ज्याला 6,000 पगार आहे त्याने 1,000 रुपये महिन्याला दान केले पाहिजे. ज्याला 60,000 पगार आहे त्याने महिन्याला 10,000 रुपये दान केले पाहिजे. अहो, आपण 100 रुपये दान नाही करत. आता लोकांना 60-70 हजार तर कमीत कमी पगार असतो. मग 10,000 रुपये महिना देत आहे का? नका 10,000 देऊ, निदान 1,000 रुपये महिन्याचा दानधर्म तुमचा झाला पाहिजे. दानधर्म <clears throat> म्हणजे पेटीत पैसे टाका तर देवाचे असं नाही आहे. जे गरीब आहेत त्यांना अन्नधान्य द्या. <clears throat> ज्यांच्या अंगावर फाटके साड्या दिसतात, आपली भांडेवाली आहे, झाडूवाली आहे, त्यांना साडी घेऊन द्या. एखादा गरीब विद्यार्थी आहे, त्याला कपडे नाहीत किंवा शाळेची पुस्तकं घेऊन द्या, त्याला शाळेचं साहित्य घेऊन द्या. हा दानधर्मच आहे. तो जेव्हा शिकतो तेव्हा तो जन्मभर लक्षात ठेवतो, या काकांनी मला मदत केली होती. तो त्याचे पांग कसे पडेल काय सांगतात. म्हणून Dnyaneshwar माऊलीने आपल्याला किंबहुना तृषिता लागी, पाणी आरयले जसे जगी, तैसे दुःखितांच्या सेलभागी जिने जयाचे. पाणीचा उपयोग काय? पाणी कशासाठी आलं जगामध्ये? तर पाणी आरयले किंबहुना तृषिता लागी, तहान भागवण्यासाठीच पाण्याचा जन्म झालेला आहे. तसं इतरांची दुःख दूर करण्यासाठीच आपला जन्म झालेला आहे. असं जेव्हा आपण मानू तेव्हा या पसायदानाचा अर्थ तुम्हाला भावेल. म्हणून आजपासून आपण या पसायदानाचा एक गुण घ्यायचा की जेव्हा जेव्हा मला शक्य होईल तेव्हा तेव्हा मी इतरांना मदत करेल, इतरांचे दुःख दूर करण्याचा साधी साधी गोष्ट असतात की शेजारचे नवरा बायको म्हातारे कोणतरी आजारी आहे, त्यांच्याजवळ बसायला कोण नाही, काकू मी बसतो, तुम्ही या बाजारात जाऊन, किंवा मी काकांना रोज एक तास येऊन गप्पा मारेल, त्यांना बरं वाटेल, किंवा त्यांना फिरायला खाली घेऊन जाईल, तुम्ही नका टेन्शन. छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या तुमच्या हातून सत्कृत्य घडतात. आम्हाला आठवतं लहानपणी आमचे शिक्षक म्हणायचे की रोज एक सत्कृत्य तुम्ही वहीमध्ये लिहून आणायचं, काय सत्कृत्य केलं. आम्हाला समजायचं नाही काय करा, मग आम्ही बळच लिहायचो की म्हातारीला रस्ता ओलांडताना आम्ही हात धरून नेलं, नाही का, शेजारच्या काकूंना भाजी आणून दिली. मग सर म्हणायचे इकडे तू काय खोटं बोलतोस? हो म्हटलं, मला काही समजतच नाही काय करा. तू हे लिहिलं हे खरून पहा.
आणि मग त्याच्यातला आनंद लक्षात आला की आपण जेव्हा काकूला भाजी आणून देतो तेव्हा काकू किती खुश होतो. हे लहान मुलांना शिकवण्याची गरज की बाबा आपल्या शेजारी पाहिजे ना, त्यांचं काही काम असलं तर मदत कर. आपण काय शिकवतो, अजिबात जाऊ नको, काय नोकर आहे का आपण त्यांचे. काळ बदलत चालला आणि आपण आपला आनंद घालू. त्या मुलाला जो आनंद होईल ना भाजी आणून दिल्याचा, त्या काकुलाच्या डोळ्यामध्ये जे भाव दिसतील की पोरगं किती सद्गुणी आहे, तर त्यासुद्धा मनामध्ये देवाजवळ चिंतित की या पोराचं कल्याण होतं. लक्षात ठेवा. आपण चांगलं वागू तेव्हा समोरचे माणसं आपल्याबद्दल चांगला विचार करतात. आपल्याबद्दल वाईट विचार करायला लागले की आपलं वाईटच होतं, आपल्याबद्दल चांगला विचार करायला लागले की चांगलंच होतं. पण आपण जेव्हा लोकांचा चांगला विचार करू, त्यांना मदत करू, तेव्हा लोक आपल्याबद्दल चांगला विचार करतील, आपल्याबद्दल जवळसाठी देवाजवळ मागणं घालतील आणि मग तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून दुसऱ्याच्या सुखासाठी देवाजवळ मागणं मागा, दुसऱ्यांना सुख लाभेल असं काहीतरी करण्याचा प्रयत्न करा, त्याने तुमच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार. Dnyaneshwar माऊलीचा pasaydanाचा आज पूर्णतः झालेला आहे. 9 ओव्या आहेत, 9 ओव्याचा पूर्ण आपण पाहिलेला आहे. आज आपला जो 9 ओव्यांचं प्रवचन भाग आहे तो संपलेला आहे. लवकरच पुन्हा तुमच्या भेटीला येईल. माझ्या डोक्यामध्ये आहे की ज्ञानेश्वरीमधल्या काही महत्त्वाच्या ओव्यांचं प्रवचन करावं, की खूप लोकांना गैरसमज असतात की आपल्याला ज्ञानेश्वरी समजत नाही. ते समजणं खूप छान आहे आणि भगवद्गीतेपेक्षाही ज्ञानेश्वरीमध्येच खूप सुंदर वर्णन. ज्ञानेश्वरी काय आहे तर भगवद्गीतेवरची टीका म्हणजे प्रवचन आहेत. आपण त्याचे काही थोडासा भाग काय 20-25 आपल्याला जमतील तेवढे करू. तुम्हाला ते आवडेल का ऐकायला तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये अवश्य तुमचं मत कळवा. माझा फोन नंबर आहे तो तुम्ही मला फोन करून कळवू शकता. तुमचं मत समजल्याशिवाय मला करावं का नाही समजत नाही की आपण करावं, लोकांना आवडतं आहे का नाही. तर माझा फोन नंबर मी कॉमेंटमध्ये इथं टाकतो, तर तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही त्याच्यावर मेसेज करा. कॉमेंटमध्ये तुम्हाला इच्छा आहे ऐकायची नाही ऐकायची सांगा आणि मग आपण करतो. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी. निरोप घेण्यापूर्वी या चॅनलला सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. पहिल्यापासूनचे सगळे व्हिडिओ ऐका, खूप सुंदर आहेत. तुम्ही ऐका, तुमच्या मुलांना ऐकवा आणि तुमच्या नातेवाईक मित्रांनासुद्धा ते पाठवा.